दिनांक दहा ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान संस्कृती आर्ट फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. ठाणेकरांसाठी ही एक सांस्कृतिक पर्वणीच आहे. या फेस्टिवलला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आदींसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. यासंदर्भात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. या फेस्टिवलची सुरुवात प्रसिद्ध शास्त्रीय गायिका शुभा मुदगुल यांच्या स्वरांनी होणार असून कलाप्रेमींसाठी प्रसिद्ध चित्रकार राजा रवी वर्मा यांच्या लिथोग्राफी चित्रांचे प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. फेस्टिवलमध्ये विविध कार्यशाळा, गायन, नृत्य स्पर्धा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. अनेक सुप्रसिद्ध कलाकार आपल्या कलांचे सादरीकरण करणार आहेत. या चार दिवस चालणाऱ्या या महोत्सवात कला, संस्कृती आणि सृजनशीलतेचा आगळा अनुभव घेता येईल. याबाबत सविस्तर माहिती प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.